नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे बाबा मात्र नाटकाची तिकीटं घेऊन आलेले असतात आणि सीमा आरडाओरडा करते की होमवर्क कोण घेणार आहे सानूचा. त्यामुळे आता लगेचच नाटक कॅन्सल करून ते आतमध्ये जात असतो शुभा होमवर्क घेण्यासाठी. तेवढ्यात तिथे समीर येतो आणि समीर आईचा हात पकडून बाबांसोबत घेऊन जाता आणि तो म्हणतो की बाबा, सानूचा बाप अजून जिवंत आहे, तुम्ही नाटकाला चालले आहात ना, तर तुम्ही आईला घेऊन जायचं, निदान मी काहीतरी कामाला उपयोगी तरी येईल. आणि असं म्हणून आता शुभाला फारच वाईट वाटत असतं की समीरची अवस्था फारच बिघडली आहे. दुसरीकडे मात्र आता समीर हा सीमाशी बोलत नसतो, कारण तिचे सगळे उद्योग त्याच्या लक्षात आलेले असतात आणि त्यामुळे मात्र आता सीमा समीर बरोबर बोलण्याचा प्रयत्न करते, परंतु समीर मात्र आता सीमाला झडकावून लावतो. दुसरीकडे मात्र आता येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे सीमा मकरंदला म्हणते की पहिला गुढीपाडवा आहे ना तुमचा, मग काय करणार आहे स्पेशल, म्हणजे एवढे पैसे आहे तुमच्या हातात म्हणून म्हटलं तर. तेव्हा आता मकरंद बोलतो, हळू बोल जरा, ही काय हा विषय बोलण्याची जागा आहे का? एक तर आधी स्वीटीला आणि आईला माझ्यावर संशय आला, कारण ती बॅग त्यांना तिथं सापडली पैशांची. दुसरीकडे शमिका मात्र पॉयझनची बॉटल घेऊन येते आणि शुभाला दाखवते. तेव्हा शुभा म्हणते, अगं ही त्या दिवशी किचनमध्ये होती. तर ती म्हणते, नाही ग मावशी, ही किचनमध्ये नाही, ही समीर दादाच्या कपाटात होती आणि ती बॉटल कसली आहे हे सुद्धा ती सीमाला सांगते. आणि ते ऐकून मात्र आता सीमाच्या पायाखालची जमीनच सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.